सकाळ सकाळ तयार होऊन आज कॉलेजला निघालो. म्हणलं लई दिवस झालं कॉलेजला गेलो नाही, आज कॉलेजला जाऊ म्हणून आज सगळं फ्रेश बिश होऊन आज निघालो कॉलेजला. नुसतं ट्रॅफिक होतं तरी निघालो आज कॉलेजला. दादाच्या गाडीच्या मागं लय भारी लिहिलं होतं, जे फुकट ते पौष्टिक. ते वाचून लयच हसू आलं. जाऊ द्या म्हणलं. कॉलेजमध्ये आलो, पण कॉलेजमध्ये गाडी बिडी लावली आणि वर जाऊन बघितलं तर कोणच नाही. मग आलो गॅलरीमध्ये. गॅलरीतला व्ह्यू बघा. मग सगळे क्लासमध्ये आले. मग क्लासमधलं पहिलं लेक्चर झालं. मग जरा द चैतन्याला जरा उचकवला. मग म्हणलं लेक्चर संपलं आता, आता जाऊ मस्त कॅन्टीनला. मग लेक्चर संपल्यावर आलो खाली आणि निघालो कॅन्टीनकडे. आज चालतच निघालो, गाडी बिडी नको म्हणलं. गाडी तसे पाच मिनटाचा रोड होता. म्हणलं मग कॅन्टीनमध्ये ऑर्डर बिर्डर करून खाल्लं आणि मग निघालो जरा बाहेर. मग बाहेर येता येता म्हणलं गाडीत पेट्रोल नाही, पहिले ते पेट्रोल भरू गाडीत. मग तसंच बाहेर निघालो, पेट्रोल भरायला आलो. म्हणलं फुल टाकी नाही करणार का तर इथं पेट्रोल मारतात असं कळलं आहे मला फक्त. मग निघालो, आलो कॉलेजमध्ये. मग दुसरं लेक्चर चालू झालं. लेक्चर संपलं. लेक्चर संपल्यावर दहा पंधरा मिनटं आधीच सोडलं सरांनी. मग निघालो घरी. पण क्लासमध्ये असा सीन झाला, क्लास क्लासमधून सर जायच्या आधीच पोरं निघाली बाहेर. मग मशा काकूंनी रस्ताच अडवला. मग आलो जिमच्या रोडला. आमच्या इकडले रस्ते लयच भारी आहेत म्हणलं. हा सगळा आमचा आर्मीचा एरिया. मग तहानच लय लागली होती. म्हणलं काकूच्या इथं थांबून निरा बिरा पिला. मग निघालो तिथून घराकडं. मग जाताना बघितलं दादा सायकल मारतोय का जॉगिंग करतोय मला काहीच कळेना. तरी आज लवकर आलो घरी, कारण की सरांनी जरा लवकर सोडलं होतं. मग गाडीतनं डिक्कीतनं बॅग बिग काढली आणि गेलो.